नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन बाजार भाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये सोयाबीन बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया बाजार सम आपल्या हातातील बाजार समिती. त्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजचे सोयाबीन बाजारभाव कोणत्या जिल्ह्यामध्ये काय मिळते ते रोजचे अपडेट आपल्याला मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपल्या हातातले पहिली बाजार समिती. मलकापूर आवक होती दोन हजार सातशे साठ क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे सत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार एकशे पंचावन्न रुपये. जिंतूर आवक होती एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकावन्न रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. चिखली आवक होती एक हजार दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पंधरा रुपये, कमाल दर मिळाला चार हजार सातशे तीस रुपये. जालना आवक होती चार हजार पाचशे आठ क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला चार हजार आठशे रुपये. मेहकर आवक होती एक हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सहाशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार सातशे रुपये. हिंगोली आवक होती दहा हजार त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार चारशे रुपये. अमरावती आवक होती नऊ हजार सहाशे सत्तावीस क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये. धुळे आवक होती एकशे चार क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर मिळाला चार हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सातशे दहा रुपये.